तर आता आपण आरीवर्क करताना धागे कोणते वापरायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही रेग्युलर यूजसाठी, म्हणजे तुम्हाला जर कस्टमर शिकून झाल्यावरती कस्टमरसुद्धा येत असेल आरीवर्क ब्लाऊजसाठी, तर तुम्ही हे आपलं तंगूस आहे, हे तंगूस तुम्ही वापरू शकता आणि जरी थ्रेडसुद्धा वापरू शकता. तुम्हाला जर प्रॅक्टिस वगैरे करायची असेल आत्ता बेसिक आरीवर्कची, तर तुम्ही आपला नॉर्मल जो थ्रेड आहे शिलाई मशीनचा आपला, तो तुम्ही प्रॅक्टिससाठी वापरायचा आहे. ठीक आहे. हा थोडासा जाड असतो जरी थ्रेड, वरती यायला थोडासा वेळ लागतो, पण जर तुमचा हात व्यवस्थित बसलेला असेल प्रॅक्टिस करून करून तर तुम्हाला हे अगदी सोपं जाईल नंतरनं यूज करायला. पण आत्ता सध्या तुम्ही यूज करताना हा जो आपला मशीनचा थ्रेड आहे हा वापरायचा आहे किंवा आपला नॉर्मल तंगूससुद्धा आहे तो देखील वापरू शकता. दोन्हीही कमी प्राईजमध्ये बसतात. हा पाच रुपयाला, हा सात आठ रुपयाला कमी प्राईजमध्ये आहे हा, आणि हा थोडासा महाग असतो, वीस तीस रुपयाला असतो. तर तुम्ही प्रॅक्टिससाठी हे दोन धागे जे आहेत ते वापरायचे आहेत. जेव्हा तुमचा हात व्यवस्थित बसेल प्रॅक्टिस करून तेव्हा तुम्ही जरी थ्रेड जो आहे आपला गोल्ड, जेव्हा तुमचा हात व्यवस्थित बसेल प्रॅक्टिस करून तेव्हा तुम्ही जरी थ्रेड जो आहे आपला गोल्डन कलरचा तो वापरायचा आहे.
तर ज्यांना कुणाला आरी वर्क फ्रीमध्ये शिकायची इच्छा असेल तर त्यांनी माझ्या जाऊन चॅनलला भेट द्या आणि जर हा शॉर्ट व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब देखील करा.